नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अठ्ठेचाळीस साईज ड्रेसचं कटिंग करणार आहोत. अंगावरून माप घेऊन ते कपड्यावरती कसं टाकायचं, त्यामध्ये काय काय चेंजेस करायचे हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्याला अठ्ठेचाळीस साईजच्या ड्रेसचं कटिंग करायचं आहे, त्यासाठी ही मापे आपण अंगावरून घेतलेली आहेत. आता इथे बघा, पूर्ण उंची चाळीस इंच घेतलेली आहे, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं साडे एक्केचाळीस घेतलेलं आहे. छाती घेर शेहेचाळीस इंच भरलेला आहे. हे अंगावरती माप घेतलेलं आहे तेव्हा टाईटमध्ये सेहेचाळीस भरलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला प्लस दोन इंच घ्यायचे, तर इथे झालं अठ्ठेचाळीस इंच. आता इथे अठ्ठेचाळीसचा चौथा भाग काढायचा आहे. अठ्ठेचाळीसचा चौथा भाग हा बारा इंच येतो, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. अशा प्रकारे आपल्याला अंगावरती जर माप घेतलं तर मापे काढायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा करून मग त्याचा चौथा भाग करायचा आहे, जे काही असेल ते. त्यानंतर कंबर उंची, कंबर उंची इथे आहे सोळा इंच प्लस अर्धा इंच शिलाई शिलाई मार्जिन असं साडेसोळावरती कंबर उंची घ्यायची आणि कंबर उंचीवरतीच आपल्याला कंबर घेर टाकायचा आहे. आता इथे कंबर घेर बेचाळीस भरलेला आहे, टाईटमध्ये माप घेतलेलं आहे अंगावरती, त्यामध्ये दोन इंच प्लस करायचं आहे, तर इथे चव्वेचाळीस भरलं आणि इथे आता चव्वेचाळीसचा चौथा भाग करायचा आहे. तर इथे चव्वेचाळीसचा चौथा भाग हा अकरा इंच भरला, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. सीट उंची बावीस इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. सीट घेर, आता सीट उंचीवरतीच सीट घेर टाकायचा आहे. सीट घेर भरलेला आहे बावन्न इंच, बावन्नचा चौथा भाग हा तेरा इंच प्लस एक इंच घ्यायचा आहे. इथं शिलाई मार्जिन इथं एकच इंच घ्यायचं आहे. आपण छाती घेरमध्ये आणि कंबर घेरमध्ये शिलाई मार्जिन हे दोन दोन इंच घेतलेलं आहे, परंतु सीट घेरमध्ये शिलाई मार्जिन हे एकच इंच घ्यायचं आहे. त्यानंतर शोल्डर सात इंच, मुंडा साडेसात इंच, पुढील गळा सात इंच, मागील गळा साडेसहा इंच, बाहीची उंची पंधरा इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं साडेसोळा इंच. बाही घेर इथे सहा भरलेला आहे, म्हणजे बाही घेर पूर्ण बारा भरलेला आहे, बाराचा निम्मा भाग सहा इंच, सहा प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आता हीच मापे आपण कपड्यावरती टाकून पाहूया. बघा, इथं चार फोल्ड कपडा घेतलेला आहे, जेवढा पाहिजे तेवढा घेतलेला आहे आणि तो मी बाहीसाठी राखून ठेवलेला आहे. असा चार फोल्ड केलेला आहे. ही बंद बाजू आहे. आता इथं आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. सुरुवातीला शोल्डर आहे
सात,
शोल्डर आहे सात इंच, गळा रुंदी तीन इंच, मुंडा साडेसात इंच, आता या शोल्डरवरतीच आपल्याला छाती घडी टाकायची, तर असं लाईन आखून घ्यायची आणि यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची. आता इथे तयार छाती घडी भरली आपली बारा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आता कंबर उंची घ्यायची आहे अगोदर. कंबर उंची आहे साडे सोळा इंच. साडे सोळा इंचावरती एक अशी आडवी लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच कंबर घडी टाकायची. आता कंबर घडी आहे इथं अकरा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर सीट उंची, सीट उंची भरलेली आहे आपली साडे बावीस इंच. साडे बावीस इंचावरती एक लाईन आखायची आणि त्यावरतीच आपल्याला सीट घेर टाकायचा आहे. तर आता इथे सीट घेर तयार सीट घेर आहे तेरा इंच, तेरा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन. आणि इथे बॉटमला आता हे शिलाई मार्जिन धरून जेवढं भरत आहे, आता इथं चौदा इंच भरत आहे तर इथं पंधरा इंच घ्यायचे, असं पंधरा इंच प्लस एक इंच. आता इथे सुरुवातीला दोन्ही मुंड्याचे आकार द्यायचे आहेत, कारण दोन्ही भाग इथे निघणार आहेत. तर पहिला मुंडा, पहिल्या मुंड्याचा मागच्या मुंड्याचा म्हणजे मागच्या भागाच्या मुंड्याचा दीड इंचावरती आणि त्यानंतर एक इंचावरती, म्हणजे दोन्ही मुंड्यामध्ये अर्ध्या इंचाचं अंतर राहिलं पाहिजे असं. आणि मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे. आता हा पहिला मुंडा द्यायचा आहे. अगोदर मुंड्याचा मध्य करायचा आणि आकार द्यायचा असं व्यवस्थित. त्यानंतर हा दुसरा मुंड्याचा आकार पण लगेच देऊन घ्यायचा आहे. हा झाला पुढच्या भागाचा मुंडा आणि हा झाला मागच्या भागाचा मुंडा. आता इथे गळ्याचे गळ्याची उंची पण टाकून घ्यायची आहे. तर आता पुढच्या गळ्याची उंची किती आहे, सात इंच. सातचा चौकोन आखून घ्यायचा. आणि आता इथे पाना पान गळा टाकायचा आहे. हा झाला पुढील गळा आणि मागचा गळा पण लगेच टाकायचा आहे. मागचा गळा आहे सहा इंच. मागे राऊंडच ठेवायचा आहे. हा मागचा गळा बॅक साईड आणि ही फ्रंट साईड गळा. आता हे जसं आखलं आहे तसं बाहेरच्या बाजूने कट करायचं. अगोदर बाहेरचा मुंडाच कट करायचा आहे.
इथे नॉचेस द्यायचे आहेत म्हणजे फिटिंगला बरं पडतं, त्यावरतीच आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं असतं. आता आपल्याला मागचा गळा अगोदर कट करायचा आहे. चारी भाग एकत्र असताना मागचा गळा कट करायचा आहे. इथं एक टीप लक्षात ठेवायची आहे, जर मागचा गळा लहान असेल तरच मागचा गळा कट करायचा आहे. कधी कधी पुढचा गळा लहान आणि मागचा गळा मोठा असतो, त्यावेळेस जो कोणता गळा लहान असेल तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. आणि आता हे भाग वेगवेगळे करायचे. आता ही बॅक साईड तर तयार झाली. आता त्यानंतर पुढील गळा आणि पुढील मुंडा कट करायचा आहे. एवढाच चेंजेस असतो पुढील गळ्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये. आता इथं पुढील मुंडा अगोदर कट करून घेऊया आणि आता इथं पुढील गळा. इथे आपला पानगळा इथं कटिंग झालेला आहे. आता यावरूनच आपल्याला मेन कपड्याचं कटिंग करायचं, मेन ड्रेसचं. हे अस्तरचं कटिंग आहे. आता यावरूनच मेन कपड्याचं कटिंग करायचं. आता इथे आपण मेन कपड्याची चार फोल्ड घडी घेतलेली अशी, त्यामुळे इथं आपले दोन्ही भाग निघणार आहेत चार फोल्ड घडीमुळे. आणि आता आपल्याला तयार उंची जेवढी पाहिजे आहे ना तेवढी इथं टाकून घ्यायची आहे. तर तयार उंची एक चाळीस इंच होती प्लस दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे साडे एक्केचाळीस वरती मार्किंग. तर हे बरोबरच आहे साडे एक्केचाळीस. हे बघा इथं इथं दाखव. पूर्ण उंचीवरतीच फक्त आता आपल्याला हा पाठीमागचा भाग ठेवून चारी भागाचं कटिंग करायचंय. बॅक साईड ठेवून इथे बॅक साईडच ठेवून घ्यायची आणि हे जसं आहे तसं हे पूर्ण उंचीसहित आपल्याला कटिंग करून घ्यायचंय असं. हम्म.
तळ अस्तर सकटच कट केलं.
आता इथे पण नॉचेस मारून घ्यायची, म्हणजे अस्तर जोडताना ते खालीवर पण होत नाही, अगदी बरोबर होतं. आता एक भाग काढून घ्यायचा आहे. हा पाठीमागचा भाग तर तयार झाला.
हा पाठीमागचा भाग तयार. आता याच्यावरती पुढचा भाग ठेवायचा आहे, कारण पुढच्या भागाला मुंड्याला आणि गळ्यामध्ये चेंजेस आहे म्हणून. आता त्यानंतर पुढील मुंडा आणि पुढील गळा कट करायचा आहे. झाला. अशा पद्धतीने इथं दोन्ही भागाचं कटिंग झालेलं आहे. आता इथे बाहीची उंची आहे आपली पंधरा इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, असं साडे सोळा इंचावरती मार्किंग करायची. त्यावरती अशी आडवी लाईन आखायची आणि कॅप हाईट साडेतीन इंच, साडेतीन इंचावरती कॅप हाईट, कॅप हाईटवरती आडवी लाईन आखायची. आणि दो इथे स साडे अकराची बाही बाहीची रुंदी घेतलेली आहे आपण आणि दोन इंचाने आतमध्ये यायचे आणि हे उरलेल्याचा मध्य करायचा आहे आणि ह्या कॅप हाईटचे तीन भाग करायचे आहेत. बाहीच्या कटिंगचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. दंडघेर सहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, हे फिटिंग झालं.
इथं तीनच घ्यायचं का?
साडेतीन ड्रेस आहे ना हा, बाहीची उंची जास्त नाही का, इथं पंधरा इंच आहे.
आणि ते दोन
हां,
ब्लाऊजला आपण एक घेतो ना.
दोन भाग वेगळे करून मग दोन भागालाच पुढील मुंड्याचा आकार द्यायचा. अशा प्रकारे आपल्या ड्रेसचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.